Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी, जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of IT sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
ॲड्रेस: रत्न प्लाझा बिल्डिंग, आमराई रोड, महासत्ता चौक, इचलकरंजी.
बकरी ईद सण शांततेत साजरा करण्याचे सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांचे आवाहन. बकरी ईद सण हा मुस्लिम समाज बांधवांचा एक पवित्र सण म्हणून साजरा केला जातो. त्यासाठी सर्वांनी कायदा व नियमांच्या चौकटीत बकरी ईद सणाचे महत्त्व जोपासून हा सण शांततेत साजरा करावे, असे आवाहन सदलगा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी केले. ते बकरी ईद सणाच्या पार्श्वभूमीवर आयोजित सदलगा येथे शांतता बैठकीत बोलत होते. यावेळी कमिटीतील सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना समर्पक उत्तरे देऊन 17 जून रोजी साजरा होणारा बकरी ईद सण सर्व मुस्लिम बांधवांनी शांततेत साजरा करावा, असे आवाहन केले. तसेच सदलगा पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या सर्व बीट पोलीस अधिकारी यांना शांतता बैठक आयोजित करण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी PSI Shivakumar Biradar, Pundalik Lamani आदींसह पोलीस अधिकारी, शहरातील प्रमुख मान्यवर व हिंदू मुस्लिम समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.